नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय आपण महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, सर्वांना माझ्यातर्फे गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. मित्रांनो, सर्वांचा आजचा दिवस खूप सुंदर आणि चांगला जावा. मित्रांनो, आज आपण पाहतोय आजचा तारीख आहे 7 आणि 8 या दोन दिवसाचे आपण करंट अफेअर पाहतोय. 7 आणि 8 या दोन दिवसाचे आपण करंट अफेअर पाहतोय. चालू घडामोडी, महत्वाचे भाग, महत्वाच्या ताकदीने आपण सगळे सगळे पॉईंट आपण कव्हर करण्याचं काम करतोय. ठीक आहे, चलो मित्रांनो, ठीक आहे. बघा, आजकालचा प्रश्न होता, कोणत्या देशाने नवीन नोटांमध्ये होलोग्राफिक तंत्रज्ञान वापरण्यास सुरुवात केली आहे? तर मित्रांनो, जपान नावाच्या देशाने असं केलेलं आहे. कोण? जपान नावाच्या देशाने केलेलं आहे. ठीक आहे, चलो आजचे दिवस बघूया. 1 जुलै राष्ट्रीय डॉक्टर दिन, राष्ट्रीय टपाल कामगार कॅनडा दिन, चार्टर्ड अकाउंट डे, राष्ट्रीय US postage stamp दिवस, जिंजर नॅप डे, 2 जुलै UFO दिन, 2 जुलै ॲनिसेट दिन, 3 जुलै तळलेले क्लॅम दिवस लक्षात ठेवा, 4 जुलै स्वातंत्र्य दिन USA, 6 जुलै जागतिक प्राणी दिन, 7 जुलै जागतिक चॉकलेट दिन आणि पुरी रथयात्रा दिन आहे, जगन्नाथपुरी. ठीक आहे, जगन्नाथपुरी रथयात्रा दिन आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया. आजचा पहिला प्रश्न, महत्वाचा प्रश्न सुरू करूया आपण. बाबा, जुलै 24 मध्ये इराणचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर उत्तर आहे डॉक्टर मसूद पेझेश्कियान. लक्षात ठेवा, डॉक्टर मसूद पेझेश्कियान नावाच्या व्यक्तिमत्वांची इराणचे नवे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. यांच्यावर थोडं पाहूया आपण. ठीक आहे, हा, नेदरलँडचे PM कोण आहे? डिक शूफ आहेत, लक्षात ठेवा. व्हिएतनामच्या राष्ट्राध्यक्षपदी टी लामची निवड झाली आहे. पनामाच्या अध्यक्षपदी जोस राऊल मोलिनो यांची निवड झाली आहे. क्रोएशियाचे आंद्रेज है ना प्लाकिक्यू झाले आहेत. इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष प्राबोओ सुबियंतो. म्हणजे सगळे राष्ट्राध्यक्ष महत्वाचे निवड झाले नुकतेच आपण ते घेतलेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट पॉइंट. ओके, हा, भारतामध्ये कोणत्या महिन्यापासून 5G आणि 6G आणि इमर्जिंग टेक्नॉलॉजी हॅकथॉनचे आयोजन करणार आहे? तर मित्रांनो, सप्टेंबर, ऑगस्ट, ऑक्टोबर, नोव्हेंबर, तर सप्टेंबर रोजी त्याची आयोजन करणार आहेत 5G आणि 6G चे. ठीक आहे, मग याच्याबद्दल काय सांगता येईल आपण पाहूया. तर मित्रांनो, भारत सप्टेंबर मध्ये 5G 6G है ना, इमर्जिंग टेक्नॉलॉजीज हॅकाथॉनचे आयोजन करणार आहे. भारत WTSA 24 म्हणजे वर्ल्ड टेलिकम्युनिकेशन स्टँडर्डायझेशन असेंब्ली बघा आउटरीच सेशन्स सोबत यावर्षी सप्टेंबरमध्ये 5G आणि 6G हे इमर्जिंग टेक्नॉलॉजी हॅकथॉनचे आयोजन करेल आणि नवीन तंत्रज्ञानाच्या सीमांचा शोध घेण्यासाठी नवोदित उद्योग नेते आणि शिक्षण तज्ज्ञांना एकत्र आणण्याचा हा उपक्रम उद्देश आहे. <clears throat> Hackathon दूरसंचार क्षेत्रातील अत्याधुनिक नवकल्पना केंद्र म्हणून काम करेल. मित्रांनो, हॅकथॉनचा जे आहे है ना, तो 5G आणि 6G नावाचे इमर्जिंग कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी जी आहे हॅकथॉन, ती पूर्ण आयोजन करणार आहे, भारत देश करणार आहे, जेणेकरून आपल्याला पुढे खूप काही मोठ्या गोष्टींचा फायदा सुद्धा होणार आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो जाऊया पुढे. ठीक आहे, ब्रिटनच्या पहिल्या महिला अर्थमंत्री कोण झाल्या? आता ब्रिटनच्या पहिल्या महिला अर्थमंत्री कोण झाल्या जर आपण पाहायला गेलं तर ऑप्शन आहे एंजेला मार्केल, रिचेल रिव्हर्स, दोन्ही यापैकी नाही. तर उत्तर आहे रेचेल रिव्हर्स. लक्षात ठेवा, पहिल्या म्हणजे ब्रिटनच्या पहिल्या महिला आहे ना, ब्रिटनच्या पहिल्या महिला अर्थमंत्री होणाऱ्या व्यक्तिमत्व कोण? Rachel Reeves. मग भारताच्या पहिल्या कोण अर्थमंत्री कोण जर पाहायला गेलं तर पहिल्या अर्थमंत्री इंदिरा गांधी आणि सेकंड पर्सन निर्मला सीतारामन महिलांमध्ये, म्हणजे आपण ह्यांच्या सुद्धा खूप पुढे आहोत, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला पुढे. ब्रिटनच्या नुकत्याच झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर रेचेल रिव्हर्स ब्रिटनच्या पहिल्या महिला अर्थमंत्री बनल्या. मजूर पक्षाचा है ना कन्झर्वेटिव्ह कडून पराभव झाल्यानंतर हे घडले. वयाच्या 45 इयर्स तिची निवड देशासाठी निर्णायक वेळ आली आहे असं म्हणून त्यांची निवड केलेली आहे. ठीक आहे, ओके. हुजूर गेला मजूर आला असं तिथं म्हटलं जातं. ठीक आहे. हा, लोकपथ मोबाईल ॲप कोणत्या राज्याने नुकताच लॉन्च केलाय? महाराष्ट्र, मेघालय, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश. तर उत्तर आहे मित्रांनो मध्य प्रदेश राज्याने लॉन्च केला आहे. मित्रांनो हा काय आपण पाहूया, सुंदरपैकी पॉइंट आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? मोहन यादव यांनी नुकताच लोकपथ मोबाईल ॲप लॉन्च केला. डिजिटल प्रकल्पाचे उद्दिष्ट आहे की लोक 7 दिवसाच्या आत रस्त्याच्या समस्यांचे त्वरित निराकरण करणार. म्हणजे काय, तो ॲपचं काम काय, समजा एखादा रस्ता खराब असेल किंवा काही घटना घडली असेल तर त्या ॲपद्वारे पाठवायचा आणि 7 दिवसाच्या आत तिथं रस्त्याचे आपण पद्धतशीर म्हणजे पद्धतशीर आपण डागडुजी करून बनवून घ्यायचं असं त्यांनी सांगितलं. ठीक आहे, त्यासाठी लोकपथ नावाचा ॲप लॉन्च केलाय. ठीक आहे, ओके. पुढे मित्रांनो, ग्लोबल है ना Conclave on Plastic Recycling and Sustainability म्हणजे GCPRS हा कार्यक्रम कुठे घेण्यात आला? मुंबई, दिल्ली, मद्रास, कलकत्ता. ह्याच्याबद्दल थोडं आपण पाहूया आणि मग उत्तर काढूया आपण. ठीक आहे. हा, Global Conclave Plastic Recycling and Sustainability Bharat Mandapam, Pragati Maidan, नवी दिल्ली येथे प्रमुख पाहुण्या श्रीमती सह उद्घाटन करण्यात आला निवेदिता शुक्ला वर्मा आणि प्रमुख उपस्थितीत AIPM आणि CPM नेते सामील होते, है ना. वर्मा यांनी प्लास्टिक कचरा व्यवस्थापन नियम 2016 सारख्या सहयोगी प्रयत्नांची आणि सरकारी उपक्रमांची गरज अधोरेखित केली. श्रीमती मर्सी इपाओ आणि MSME च्या समर्थनाला भर दिला. 2033 पर्यंत भारताचा उद्योग 6.9 अब्जापर्यंत पोहोचण्याचा अंदाज असलेल्या प्लास्टिक कचरा व्यवस्थापनावर लक्ष देण्याचे परिषदेचे उद्दिष्ट आहे, जेणेकरून प्लास्टिकचं रिसायकलिंग वापरून काहीतरी उपयोग केला पाहिजे, त्यासाठी ते प्रयत्न करत आहे. ठीक आहे. पुढे मित्रांनो, है ना, कीर स्टार्मर हे कोणत्या देशाचे पंतप्रधान झाले? मी आता सांगितलं, हुजूर गेला आणि मजूर आला, आहे ना. तर USA, UK, UAE. तर उत्तर काय? युकेचे, आहे की नाही? युकेचे PM झालेले आहेत. कोण कोण? कीर स्टार्मर. लक्षात ठेवा. पुढे, हा, किंग्स चार्ल्स तिसरा द्वारे 5 जुलै 2024 रोजी सर कीर स्टार्मर हे युकेचे 58 PM म्हणून नियुक्ती करण्यात आले. त्यांच्या मजूर पक्षाने हाऊस ऑफ कॉमनच्या 650 पैकी 412 जागा मिळवून मोठा विजय मिळवला. यांनी कन्झर्वेटिव्ह नेते ऋषी सुनक यांची जागा घेतली, ज्यांच्या पक्षाला केवळ 119 जागा मिळाल्या. आणि स्टारमर 10 डाउनिंग स्ट्रीट येथे राहतील. युके पीएमचे अधिकृत अधिकृत निवासस्थान आहे. ठीक आहे. ओके, चलो मित्रांनो, पुढे जाऊया आपण. ठीक आहे. हा मित्रांनो, मस्त पॉइंट आहे. भारतातील पहिली, मी म्हणतो जगातील पहिली सांगता येईल आपल्याला, पेट्रोल आणि सीएनजी वर चालणारी, है ना, बघा, ठीक आहे, पेट्रोल व सीएनजी वर चालणारी दुचाकी गाडीचे नाव काय? प्रिझम, फ्रीडम, होंडा पॅशन, है ना. बघूया आपण ह्याच्याबद्दल काय खासियत आहे. तर लक्षात ठेवा, सीएनजी वर धावणाऱ्या जगातील पहिल्या मोटरसायकलचे शुक्रवारी केंद्रीय रस्ते आणि परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी अनावरण केले. अशी मोटरसायकल बनवण्याचा मान बजाजने पटकवलाय. 125 सीसीची या मोटरसायकलची किंमत 95 ते 1,10,000 रुपये असणार आहे. सीएनजी व पेट्रोल या दोन्ही इंधनावर धावू शकेल असल्याने जगातली पहिली हायब्रिड मोटरसायकल सुद्धा ठरली आहे. पहिल्या टप्प्यात महाराष्ट्र व गुजरात या दोन राज्यात मोटरसायकल उपलब्ध असणार आहे आणि नंतर मग फ्रीडम, तिला असं नाव काय दिलंय? फ्रीडम असं नाव दिलंय. ठीक आहे. आकुर्डी येथील बजाज ऑटोच्या सभागृहात आयोजित कार्यक्रमात मोटरसायकलचे अनावरण झाले. यावेळी बजाज समूहाचे व्यवस्थापक संचालक राजीव बजाज सुद्धा उपस्थित होते. म्हणजे जगातली किंवा भारतातली पहिली CNG वर पेट्रोल चालणारी ही बाईक आहे, समजून घ्या. बघा, याचं नाव आहे फ्रीडम, लक्षात ठेवा. नाव काय आहे? फ्रीडम. मग उत्तर काय असणार आहे? फ्रीडम बजाज, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो मित्रांनो, पुढे जाऊया आपण नेक्स्ट पॉईंट है ना. Kargil war the turning point हे पुस्तक नुकतेच कोणी प्रकाशित केले? समीर शेख, रजनीश शेख, के.टी. पटनायक. यापैकी तो उत्तर आहे के.टी. पटनायक यांनी या पुस्तकाचं काय केले? अनावरण केले. ठीक आहे, हे लेखक आहे. पुढे, अलीकडेच भारत आणि कोणता देश गंगाजल कराराचे नूतनीकरण करणार आहे? नेपाळ, भूतान, बांगलादेश, म्यानमार. तर उत्तर आहे बांगलादेश करणार आहे. मित्रांनो, माहित असावं, बांगलादेश करणार आहे. हे सुद्धा पॉइंट आपल्याला तितकंच महत्वाचा आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो नेक्स्ट पॉइंट घेऊया आपण, नेक्स्ट पार्ट. ठीक आहे, हा, अलीकडे कोणत्या राज्यात ADB 400 megawatt सौर ऊर्जा प्रकल्प बांधणार आहे? महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात. तर उत्तर आहे गुजरात राज्य करणार आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो, पुढे जाऊया आपण. ठीक आहे, हा, नुकतेच MA च्या अभ्यासक्रमात भगवद्गीते समावेश करण्याची घोषणा कोणत्या विद्यापीठाने केली? IIT Madras, IGNOU, Mumbai university. यापैकी उत्तर आहे इग्नोने केली. कोण केली? इग्नो. चल पुढे नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, झारखंडचे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची निवड करण्यात आली? BR Sarangi, Tej Bahadur Singh, Rajpal Verma. यापैकी नाही. तर उत्तर आहे BR Sarangi, लक्षात ठेवा. ठीक आहे, BR Sarangi यांची निवड करण्यात आली. आणि मित्र हो, आजचा प्रश्न आपल्या समोर आहे, अलीकडेच कोणत्या देशाच्या गार्डन रिच शिप बिल्डर्स आणि इंजिनियर्स 800 टन वजनाचा सागरी टग तयार करण्याचे आदेश देण्यात आले आहेत? भारत, बांगलादेश, इंडोनेशिया, नेपाळ. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं की याचं उत्तर काय असणार आहे. कोणता देश आहे 800 टन वजनाचा सागरी टग तयार करण्याचे आदेश देण्यात आले, असा कोणता देश आहे? आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं याचं उत्तर काय असणार आहे. खूप चांगला आणि खूप महत्वाचा प्रश्न आहे तो आणि अभ्यासक प्रश्न लक्षात ठेवा. ठीक आहे, आज आपण सर्वचे सर्व महत्वाचे घडामोडी पाहिलेत मित्रांनो. उद्या आपण नक्की याच वेळेस याच टायमाला सकाळी 6:30 वाजता भेटूया. ठीक आहे, धन्यवाद, thank you.